ह्या लोकशाहिरांची वाणी आहे. दिसायला आपल्याला असं वाटेल की हा गावंढळ माणूस आहे, गावातला खेडेगावातला माणूस आहे, हा काय गाणार आहे, परंतु कोणत्याही माणसाला त्याच्या राहणीमानावरून आपल्याला जज करता येत नाही. समोरचा व्यक्ती किती कलाकार आहे, किती मोठा आहे, हे त्यांच्या राहणीमानावरून आपल्याला कधीही न जाता एक हरवणारी कलाकार आपल्या समोर अस्सल गावरानी भाषेतील आणि आपल्याला मनोरंजनातून प्रबोधन आणि प्रबोधनातून परिवर्तनाची दिशा घेऊन जाणार.
कलाकार बाबुळगावचा खेड्यातील कलाकार. आता ते काय म्हणतात, गोडी लुटावे गुणाची, लक्ष द्या, गोडी लुटावे गुणाची वानात काय आहे, कळी तोडावी फुलाची पानात काय. दिसायले कसा असो, माय कपडे बी बरोबर नाही, मी येडा कलाकार हो मामा. फक्त माय एक दोन गाणं लक्ष देऊन ऐका. आल्या आल्या मले कलेक्टर साहेबानं प्रेमाचं सहकार्य दिलं, त्याबद्दल मा डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहिल्या की देवा मी एक साधा माणूस पण मले आपुलकी केली. हा, मी गावरानी भाषेतला. हा, आता लगेचच कार्यक्रमाची सुरुवात करतो, लक्ष देऊन ऐका बापू. हो गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय, गाडगे महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माले आले नसते तर आपण या ठिकाणी आलो नसतो. मुघलच्या राज्यात आपण खतम, आपले मायबापी झाले असते. पण आपण या जन्माले आलो कारण छत्रपती शिवाजी महाराजाच्या ना, म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराजाचं भक्तिगीत सादर करतो. त्यानंतर मग जराशी डायलॉग घेतो, काय टेन्शन नाही, अर्धा तास महा कार्यक्रम. हा, आहा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. हा, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. वा वा, क्या बात है. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निगड्या छातीवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निगड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर, राजावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
आहा,
माझ्या देवाचं नाव किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर.
भरतनाट्यम आहे का? पब्लिश पण झालं, पब्लिश पण झालं चॅनलवर, चॅनलवर पब्लिश पण केलं. लिंक आली का? हो, चेक करा मोबाईल, एकदा चेक करा मोबाईलवर. युट्यूबवर Vatsgulma युट्यूबवर करतो ना मी.
अरे वा.
वा रे वा.
जिल्हा वैद्यकीय अधिकारी, आरोग्य अधिकारी सुहास कोरे, सुहास कोरे.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म माने जगला माणुसकीवर, जात पात ना धर्म माने जगले माणुसकीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव
वा रे वा. माझ्या राजाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर या ठिकाणी सादरीकरण केलं.
खुदी को कर बुलंद इतना कि खुदा खुद बंदे से पूछे कि बता तेरी रजा क्या है.
वाणी साहेब, धन्यवाद.
क्या बात है, बढ़िया बढ़िया.